नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत माता पालक गट बैठकीचे नोंदी किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. माहे ऑक्टोबर 2025 करता सभा क्रमांक 16साठी आपण लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतात. मित्रांनो, आपणास जर या माता पालक गटाची PDF किंवा वर्ड फाईल आपणास पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरून आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, अनुक्रमांक, गटांची नावे, आठवडा आणि भेटीचा दिनांक आपणास टाकून घ्यायचा आहे. याप्रमाणे फीडबॅक लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील 16वा आठवडा मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावनेचं लेखन करून घ्यायचं आहे. सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. मागच्या आठवड्यातील वर्कशीटचा अनुभव विचारण्यात आला. तसेच मातांच्या गटातील आपण एकत्र बोलण्यासाठी झूम ॲपवर लिंक कशी तयार करावी याचे प्रात्यक्षिक पाहिले होते. याबद्दलचे अनुभव थोडक्यात विचारण्यात आले. त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. पुढची कृती आहे करून पाहूया. सर्व मातांना गोलात बसवण्यात आले व मार्केट, रेल्वे स्टेशन, बगीचा इत्यादीचे मोठे चित्र मध्यभागी ठेवण्यात आले व हे चित्र मातांना निरीक्षण करण्यास सांगण्यात आले व या चित्रावरून गोष्ट तयार करायची आहे असे सांगण्यात आले व चित्रातील व्यक्तींना काल्पनिक नावे देऊन गोष्ट आणखीन मनोरंजक कशी बनवायची ते सांगण्यात आले. मातांना हा खेळ खेळताना फार मजा वाटली. पुढची कृती आहे कृती क्रमांक 2, काही नवीन शिकूया. दुर्घटना छोट्या असो की मोठ्या, त्या कधीच सांगून येत नाही. त्यासाठी आपल्याला नेहमी सावध असणे गरजेचे आहे. अशा दुर्घटनेमध्ये आपल्याला मदतीची गरज असते, जसे पोलीस, हॉस्पिटल, फायर ब्रिगेड, नातेवाईक इत्यादींची. यांची यादी कशी बनवायची याबाबत आजच्या आयडिया व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. आपत्कालीन सेवा हा व्हिडिओ सर्व मातांना दाखवण्यात आला. आपल्या आजूबाजूला जर चोरी झाली असेल तर पोलिसांची मदत कशी घ्यावी यासाठी 100 नंबर डायल करून आपण मदत घेऊ शकतो हे समजवण्यात आले. तसेच आपल्या घरात किंवा शेजारच्या घरात किंवा परिसरात आग लागली असेल अशा वेळी 101 नंबर डायल करून आपण मदत मिळवू शकतो व अपघातासारखी दुर्घटना झाली असेल त्यावेळी 102 हा नंबर डायल करून आपण मदत मिळवू शकतो. आणि विशेष म्हणजे कोणत्याही मुलावर किंवा मुलींवर कोणत्याही प्रकारचा अत्याचार होत असेल तर 1098 म्हणजे 1098 ह्या नंबरवर आपण मदत घेऊ शकतो व आपल्या मुलांना देखील हा नंबर लक्षात ठेवायला सांगावे. तसेच आजकाल महिलांवर अत्याचार होत आहेत, अशा घटनाच्या वेळी 1091 हा नंबर डायल करून त्वरित मदत मिळवू शकतात. जर तुम्हाला घाईगडबडीत कोणतेही नंबर आठवत नसेल तर 112 हा नंबर डायल करून मदत मिळू शकते. याला जादूचा नंबर असे देखील म्हणतात. आतापर्यंत पाहिलेल्या सर्व मदतीसाठी हा नंबर डायल केल्यास सर्व प्रकारची मदत या एकाच नंबरवरून मिळू शकते. आणि आतापर्यंत आपण पाहिलेले सर्व नंबर हे विनामूल्य असल्याचे देखील सांगण्यात आले. पुढची कृती आहे घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. चित्रात दाखवल्याप्रमाणे पेन्सिलने कागदाचे 3 वेगवेगळे भाग तयार करा. प्रत्येक भागामध्ये 3-3 वेगवेगळे चित्र तयार करा, परंतु त्यांचा आकार लहान, मोठा आणि सर्वात मोठा असा तयार करा. आता ही वर्कशीट मुलांना द्या आणि त्यांना सांगा सर्वात मोठ्या चित्राला रंग देण्यास सांगा. वर्कशीट सोडवून झाल्यानंतर पुढच्या आठवड्यात आपल्यासोबत घेऊन या. मुलांना वर्कशीट सोडवताना आनंद झाला का याचा अनुभव पुढच्या आठवड्यात शेअर करा, असे सांगून आजची सभा समाप्त करण्यात आली. या पद्धतीने 16व्या आठवड्याचे लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.